बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक नंदू साळोखे लिखित कादंबरी इपळाप, प्रकरण तिसरे. वरनं ऊन नुसतं आग वतीत होतं. बाबा दमानं खरं एकसारखा भात कापीत होता. मी नि रामा वावभर जाग्यात 10 वेळा उठत बसत होतो. लवण्यातनी घाम खाली नितळालता. पिंढऱ्यातनी बसून बसून गोळं येत होतं. निम्म वावार कापून पाडलं. तवर आई शिर्डीनी श्यामाला घेऊन आली. आईचं या दिवसात लय हाल व्हायचं. नवरातन बसल्यानं घसा सोकून सोकून कोरड पडली तरी पाणी प्यायचं नाही. फराळ करतानाच काय पिलतेच. कसं ती हे उपास करते ते त्या भागूबाईलाच ठावं. भात कापणीला आईचा बी हात लागला. दुपारच्या आत सगळ्यांनी मिळून वावर कापून पाडलं. पुढच्या वर्षासाठी या भाताचं बी काढायचं हाय म्हणताना आजच्या आज मळणी घालायची होती. ब्याच्या भाताला ऊब देऊन चालत नाही. त्याला 1-2 दिवस फळीत घालून ठेवलं म्हणजे बाद होतंय. भाताच्या काडाचं भार खळ्यावर आणलं. हुबी चढण चढताना राम आटावला. खळ्यावर भाताच्या काडाच्या फळ्याच फळ्या होत्या. प्रत्येकानं ब्या ब्याचं तेवढं भात काढून घेतलं होतं. पैरा करून माणसं मळण्या काढायची. रात रातभर मळण्या घुमायच्या. डोरं मेटाकुटीला यायची. माणसांचं बी तेच हाल व्हायचं. दिसपार मावळत्या अंगाला कल्ला, तरी ऊन झेंडू फुटल्यागत लागत होतं. भारा आणताना गिरटातल्या त्या हुब्या चढाचं भ्याच वाटायचं. कुठं पाय मुरगळला तर काय करायचं? गड्यासारखं गडी ते भेंडाळायचं. मला तरी जलोमच आठवायचा. खरं करणार काय? वरीच्या वरी शेतात कंबार मोडून राबायचं, मग घेताना कट्टाळा काय म्हणून करायचा? सावित्री, श्यामाला घेऊन घरला जा. ढोरासनी योग्य पिंजराचा कवळा टाकून चुलीत इस्तू कर जा. आई म्हणाली. खरं मी गेलो नाही. जाईत नाहीस तर जरासं काहीतरी खाऊन ये जा, बाबा म्हणाला. मळणी लगेच घालायची आहे वय बाबा, रामा म्हणाला. कडूस पडलं की लगेचच घालायला पाहिजे. भैरू आबाचं लई दिसाचं भात आहे, बाबा म्हणाला.
आदल्या रात्री पावसाच्या भ्यानं कुणीच मळणी काढा नव्हती, म्हणून खळं रिकामं होतं. आईनं सडकला जाऊन लिंगडीचं ढाळं आणलं. तिनं खळं लोटाय चालू केलं. माझं पाय भेंडाळं होतं. खळ्यावर सुगीपुरत्या केलेल्या खोपीत मी बसलो होतो. बाबानं भाताच्या वळीवर खळ्यावरलं पिंजार टाकलं. आईचं खळं लुटून झालं. आई म्हणाली, सगळीच चला घरला, घास घासभर खाऊन मग येवा मळणी घालाय. तवर बैल घेऊन पैऱ्याचं गडी बी येतील. पोरे चल चल ग, श्यामाला घे. आम्ही सगळीच घरला आलाव. वरच्या अंगाला खळ्यावर धोंडू आबाची मळणी घातली होती. बारीक बारीक पोरं पोरी ढोरांच्या मागणं कोलाट्यागत उड्या मारीत होती. आईनं भाजून रत्ताळं खाल्ली. आम्ही कोरकोरभर शिळा तुकडा मोडला. तवर पांडू तात्या दारातनच म्हणाला, अगा बाळकुदा, काय मळणी घालतोस का नाही आज? बाबा बाहेर आला. मी बी बाहेर आलो. मला ढोरांच्या मागणं उड्या मारायच्या होत्या. भाताच्या पिंजरावर काय लागत नाही, लई मजा वाटायची. बाबा पांडू तात्याला म्हणाला, तुझी बैल सोडून आण जा, जा जायचं लगोलग, पावसाचा नियम नाही. तसा पांडू तात्या घराकडे गेला. बाबा आत आला. मी बाबाची पाठ सोडली नाही. बाबा गोट्यात गेला. बैल म्हस सगळीच उठली, वरडाय लागली. आमच्या पोटाला येळायला मिळेना तसंच त्यांच्या बी. बाबानं बैल सोडली, म्हस तेवढी राहिली. मी तिला खोपड्यातला पिंजराचा कवळा टाकला. खरं ती वरडायची थांबनाच. पोरी रामाला घेऊन ये पाठोपाठ म्हणत बाबा बैल घेऊन बाहेर पडला. पाठोपाठ आम्ही बी. घरात नुसती आईनी श्यामाच राहिली. श्यामाला घेऊन तिला मळणीच्या पैरकऱ्यांचं जेवण करायचं होतं. आम्ही बैल घेऊन खळ्यावर आला. पाठोपाठ पांडू तात्या बी आला. पैरकरी जमलं होतं. बाबा एकेका बैलाला दावणीला बांधित होता. पैरकऱ्याने फळी उलगडली. भाताचं काड खळ्याभर इसकटलं. 2 लेव्याचा आहे, पांडू तात्या काडीस काडीत म्हणाला. तर किती? 2च. बाबानं दावण बांधली. रामानं चाबूक हातात घेतला आणि मी शान धराय सूप. रामा मळणीची पात हाकाय लागला. बाबाचे संघ होता. पैरकऱ्यांची पोरं आली होती. रामापरास बारकी बी त्यात होती आणि मोठी बी. मी बाबाच्या मागणं फिरायला लागलो. सगळं पैरकरी खोपीत दारात असं बसलं होतं. तंबाखूच्या चिमटी एकमेकांच्या हातावर ठेवल्या. तंबाखू मळीत मळीत बोलणं चाललं होतं.
यंदा पावसाचं कसं? परवा दिवशीच्या मळणीचं किती भात झालं, उद्याची कापणी, अशी बरीच चर्चा त्यांच्यात चालली होती. वरच्या अंगाच्या खळ्यावरनं गाणी ऐकायला यायला लागली. दिसभर केलेल्या कामानं माझं अंग आंबून गेलं होतं. खरं सारं इसरून माझं मन तेवढ्यापुरती फिरायला लागलं. बाबा बी गाणं म्हणायला लागला, माझ्या खिल्लारी गाईच्या गाईच्या पाड्याला वडावं. बाबाचा आवाज घुमला. साऱ्या शिवार भर झाला. बाबांचं गाणं कानाला गोड वाटायला लागलं. पैरेकरांची पोरं कोल्हाट्या उड्या मारायला लागली. हातातलं सूप बाजूला ठेवून बघता बघता मी बी दोन चार उड्या मारल्या. लई मजा वाटायला लागली. तवर बाबाची हाळी आली. पोरे, दिसभराच्या कामानं भेंडाळी असशील, जीवाला जरा थारा दे. मी तेवढ्यापुरती थांबलो आणि बाबाचा डोळा चुकून परत उड्या मारायला लागलो. जरा वेळानं खळ्याभर पिठासार चांदणं पसारलं. खरं शिवारबाच्या दऱ्यातनं काळ्या ढगांचं किंजाळच्या किंजाळ वळ सरकायला लागलं. बाबाच्या पोटात तर गोळाच आला. तेनं गड्यासनी झनपण करायला लावली. बाबाचं निम्मं डोळं खळ्यात तर निम्मं आभाळाकडे लागलं होतं. ह्यो बाबा हुब्या वर्षाचं पीक पदरात पडू देतोय का नाही, याचंच कडासन बाबाला लागलं होतं. हा हा म्हणता काळं किंजाळ ढग खळ्यावर गोळा झालं. बाबाचा जीव लाख लाख हलायला लागला. तेवढ्यात भुदरगडावरनं बलिवल्या सारं वारं सुटलं आणि ढग जिकडं तिकडं फांगा फांग झालं. खळं लोटल्या गत आबाळ लकलकीत झालं आणि बाबाच्या जीवात जीव आला. तरी बी पावसाचा नियम कुणी सांगावा, म्हणून गड्यांची मळणी हिसकायची झनपण चालूच होती. सतपत बघितल्या सारा आबाळ काळ्या ढगांनी गच्च व्हायचं आणि परत मोकळं मोकळं व्हायचं. वारं बंद झालं की बाबाचा आणि गड्यांचा जीव नुसता वर खाली व्हायचा. गड्यांनी बी जुप्पी केली. गडी ईज हल्ल्यागत लक्का का हलायला लागलं. घामानं गडी हुबं निताळलं. दोन लेव्याची मळणी, खरं खंडीची मळणी काढल्यागत अंगातनं घाम निदळत होता. माझं परकर पोलकं चिप्प भिजून अंगाला चिकाटलं होतं. मळणी सरली. भाताचा कोंड्यासकट ढीग मारला आणि गड्याने गटाटा तांब्या तांब्या पाणी पिलं. बाबानं कवळ्यानं पिंजार आणून भाताचा ढीग झाकला. देवा सारं वारं धावून आलं आणि मळणी कडेला गेली. पहिरकऱ्यासकट सगळी घरात आलाव आणि घरावर मोठं मोठं ठेमकं वाजायला लागलं. आईनं सगळ्यांनी जेवाय वाढलं आणि बाबाला विचारलं, वय व सगळं बयाजवार झाकल्यासा नव्ह?
व्हय, खरं ह्यो बाबा केवढासा लागतोय काय की. तशी आई म्हणाली, दसऱ्याच्या वातीत गावलाय त्यो, रोज जरा तरी लागायचाच. व्हय, ते बी खरंच आहे म्हणत बाबा ताटावर बसला. आता मोठं मोठं पडत्याला ठेमकं दाट झालं. दगडं मारल्यागत पाऊस झोडपाय लागला. चांगला तासभर कोंडा काढून मगच तो निवाळला. मळीत खळ्यावर ठेवून त्या राती आई बाबाच्या डोळ्याला डोळा लागला नाही. दुसऱ्या दिवशी बाबानं येरवाळी जाऊन धुवून गेल्यालं खळ्याचं सारवान बघितलं आणि परत एकदा खळं सारवून घेतलं. न्यारी पतूर खळं हाताला आलं. ऊनच झेंडू फुटल्यागत लागालत. दिसभर खपून आई बाबांनी मी मळ्यातलं भात वाळवून वारं देऊन निग्राम केलं. सांच्या पारी पोती भरून खोपीत त्यांची थप्पी मारली. आईनं पदरानं तोंड पुसलं. तिला याक मळीत कडला गेल्याचं समाधान वाटत होतं. याक मळीत कडला गेलं. पावसाचा डाग डोल बघित दुसऱ्या कडला नेलं. त्यातनंच फेऱ्यात फेर घालून पैरेकरबी मळणीकडनं रिकामं झालं. दसरा करून दिवाळी तोंडावर येत होती. खोपीच्या तोंडापतूर आमचं आणि पैरकऱ्यांचं भात येऊन ठेचलं होतं. बाबाच्या डोसक्यात खोप उलगडून घर बांधायचं याड घुसले आलं. बाबानं घाई गडबड करून पैरकऱ्यासनी आपलं आपलं भात घरला न्यायला लावलं. गाडी जुपून आमचं बी भात घरात आणून टाकलं. बाबानं पांडू तात्याला हाताला घेऊन खोप उलगडली. खोपीच्या सामानाचं मांदाळ जळान पडलं. खोपीला भोवती भोर कमरे एवढा दगडाचा गडगाव होता. गडगाव उलगडला. गड्यातली सरडा उंदरांची घरं मोडली. ती वाट फुटल तिकडं रानोमाळ पळाली. माझा जीव कळवळला. त्यांची घरं मोडून बाबा आमचं घर बांधणार होता. आता ते कुठंतरी दुसऱ्या जागी आसरा बघतील असं बी मनात आलं. माणसांचं येगळं आणि रान शिवारातल्या सापा सरड्यांचं येगळं, दोष कुणाला द्यायचा? सगळी देवाची करणी म्हणायची आणि गप्प बसायचं. माझ्या जन्मा अगोदरची खोप खरं अजून बी घटमुट होती. बाबाच्या बाण घातल्याली. कैक उन्हाळं पावसाळं खोपीनं अंगावर घेतल्यालं. अख्ख्या शेतात तेवढाच आसरा आणि निवारा होता. बाबा तिला वर्षा दोन वर्षानं शेकरायचा. तरणा म्हातारा पाऊस झोडपाय लागला की सगळी खोपीत शिरून बसायचो. बाहेर किती बी थंड वारं पाऊस असला तरी खोपीत वाकळच्या उभीसारी उभा असायची. त्या उभाऱ्याला बैल बी निश्चित रवत करीत बसायची. इरलं कुळव काठी कोळप खुरपी कोयतं कुऱ्हाडी असं शेतकीचं सारं सामान खोप किती वर्ष आपल्या पोटात घेऊन बसलेली कुणाला ठावं. मी बी लहान असताना केवढ्या तरी रात्रा बाबासंग याच खोपीत वस्तीला राहिलो होतो.
खूप मोडली आणि आत्ता मागचं सारं सारं येवजायला लागलं. तसं हुर्द भरून आल्यागत झालं. खिन्नभर खोपीच्या जाग्यावर नवं घर होणार म्हणून बी बरं वाटलं. खरं काय केल्या खोप माझ्या नजरमोरनं हलता हलना झाली. रात्री जेवण वक्तापतूर बाबानं घरने घर हिंडून इट्टा घालायच्या कामावर बाया बापाय सांगितली. शिरपा पाचरूट घर बांधायचा. बाबा त्याच्या घरला जाऊन लग्गी गोठ्याच्या घराचं माप टाकून दे म्हणाला. पायाचं माप पडलं की बाबा पाया उकराय मोकळा होणार होता. पाचरुटानं 2 रोजात पाया आखून देतो असं सांगितलं. सारं गाव पालती घालून बाबा जेवण वक्ताला घरात आला. आल्या आल्याच आईनं विचारलं, वय वो घर बांधायचं पक्क झालंय खरं, पैशा अडक्याच्या बाजूचं कसं करायचं? लई थोडी हाय अवस्था. बाबा जरा नरमल्यागतच बोलत होता. घर कसं कडला जाईल याचंच किडं बापाच्या डोक्यात वळवळत्यालं. बाबाच्या मनातलं आईला काय बी कळना. तशी ती म्हणाली, पैशाची जोडणी लावली म्हणते असा, खरं कशी आणि कुठनं? आईला कोडं सुटना झालतं. तसा बाबा म्हणाला, बया तुला काय वाटलं मी असा पाकच फाटक्या पदराचा आहे? गुराळाचं म्हण, इकडचं तिकडचं म्हण, कवा कवा हातात पैसा झाला की तुझ्या भावाकडेच ठेवाय दिला आहे. त्यो आता उपयोगाला येईल. आणि तुझा भाऊच म्हणाला, दाजी बिनगोर घराचं काम हातात घ्या, जड हळूला कडी नडीला मी उभा आहेच की. आता बोल. बाबाच्या बोलण्यावरनं मला आणि आईला कळालं की बाबा दुकानच्या मामाची गाठ घेऊन आला आहे. आईचा चेहरा हसरा झाला. भावाच्या पाठिंब्यानं आईला आपल्या भावाचं कौतिक वाटलं असणार. बाबा येरवाळी बैलांची खंदाडी घालून शेताकडे गेला. नदीकडंच काळवाटाचं चिकाट मातीचं वावर इट्टा घालाय बेस होतं. खरं तिथं घातलेल्या इट्टा खालच्या कडसनं वरच्या कडला आणाय मांदाळ माणूस लागणार होतं. मग त्यांची हाजरी बी आली. इनाकारण खर्च वाढणार म्हणून बाबानं खोपीजवळचंच मीठ घिसाण्याचा वावर नांगरून टाकलं. वावरात माती झाली. आता इटा घालाय खालच्या नदीचं पाणीच काय ते वर आणायला लागणार होतं. रामा साळत गेल्याला. न्यारीच्या टायमाला मी, आई, श्यामा आणि शेळी शेताकडे गेला हो. शेळी वाचून बाबाला गमायचं नाही. आईनं बाबाचं न्यारीचं जेवण बुट्टीत घेतल्यालं. आई खोपीच्या जाग्यावर आली. खोप नाही बघून आईचं डोळं भरून आलं. ते पदरानं निपटून काढीत आईनं शेळीला मुईच्या झाडाला गुतपाळली. मुईचं 4 ढाळं मोडून शेळीच्या पुढं टाकलं. ती मुटू मुटू पाला खाया लागली.
बाबानं औत सोडलं. आंब्याच्या झाडाखाली सावलीला बैल नेऊन बांधली. आईनं जेवणाची बुट्टी तिथंच एक बगली आंब्याखाली ठेवल्याली. बाबानं मी आणलेल्या बिंदगीतल्या पाण्यानं खळाळा चुळा भरल्या. टावेलानं तोंड पुसत येऊन आमच्याजवळ बसत आईला म्हणाला, वाढ जरा, पोटात कलकलाय लागलंय. आईनं बाबाच्या हातात भाकरी दिली आणि म्हणाली, ह्या मीठ घिसानाच्या वावरात इट्टा घालायचा म्हणते असा, खरं टिकतील ना? हे टिकाय काय होतंय, चिकोल मळतानाच त्यात भारोभार पिंजार तोडून घालायचं, ईट दगडासारी होती. बाबा तुकडा मोडत म्हणाला. आई नांगारलेल्या वावरातले ढेकळे नजरेनं निरखून बघित होती. बाबा जेवून उठला. टावेल झाडीतच आईला म्हणाला, ह्या वावराच्या बांधाची सगळी झाडं बिनून घ्यायला पाहिजेत, नाहीतर इटवरनी सावळी येऊन वाळायला अर्ध कच्च्या राहत्यात. म्हणत बाबानं टावेल कमरेला जाम बांधला. कोयता घेऊन पहिल्याच ऐनाच्या झाडावर चढला. याक याक करत बाबानं बांधाची सगळी झाडं बेनून खाली पाडली. आई आणि मी खाली इस्तारा बेनीत होतो. श्यामा उन्हातनं लढालढा आमच्या पाटणं हिंडत होता. बेनल्याली लाकडं एक बगली चाप लावून ठेवली. सगळ्यांचंच हात घाईला आलतं. तिन्ही सांज झाली. बाबानं बैल सोडली आणि सगळीच घराच्या वाटेला लागला. हो. दुसऱ्याच दिवशी इटा घालायच्या कामानं जोम धरला. बाबानं सांगितलेली झाडून सारी माणसं कामावर आली होती. थोडी मोगलीनं ढेकळं फोडाय, थोडी माती वडवाय, थोडी माती चाळाय. चिखलाच्या गाऱ्यात दोघं गडी बायका पाण्याकडं असं काम सुरू होतं. कोसावल्या नदीतलं घागरीनं पाणी आणायचं, ते थेट चिखलाच्या गाऱ्यात ओतायचं. बापई कुंभारागत पायानं चिकोल मळायचं, इटच्या पाळण्यात वतायचं. पाळणावर उचलला की इट आपोआप तयार व्हायची. नदीतनं वर उभी चढण चढताना माझ्या पायात गोळं चढायचं. खरं सांगणार कुणाला? बायकांसंग पाणी आणाया मला झुपल्याली. बायका मशारी लावाय बसल्या की तेवढीच उसंत मिळायची. खरं पाणी कमी पडलं की बापई खाली नदीकडे तोंड करून हाळी मारायची. इट्टा घालायची झनपण उडालेली. 8 रोज इटचं काम चाललं. पाचरुटानं रगड झाले इटा, काम बंद करा म्हटल्यावरच काम बंद झालं. इटा खारकं गत कट्ट वाळाय 15 दिस लागलं. तवर पाचरुटानं आखून दिलेल्या पायाच्या मापानं बाबा आणि पांडुतातानं कमरे इतका पाया खणून घेतला. घराच्या सगळ्या पायात दोघांचाच घाम गळला.
इटा सुपारीगत वाळल्या आणि घराचा पाया बी तयार झाला. बाबानं घाई केली. मिरगा आधी घर पुरा व्हाया पाहिजे होतं. बाबाला घोर लागल्याला. बाबानं गाडी झुपून भोवती भोर मिळतील तेवढी आडगुळं गोळा केली. गडी माणसं लावून पाचरूट सांगेल तसं पाया भरायचं काम चालू झालं. खोपीचा गडगा बी पायात गडप झाला. तेव्हा मला आराला दिल्यागत वाटलं. पाया भरून दगडाचं बांधकाम गुडघ्या इतकं वर चढलं. पाचरुटानं 4 रोजात घर मुडथराला आणलं. सुताराचं काम बी चोख झाल्याल्या. घराला उगवतं तोंड करून एकच चौकट ठेवली आली. आतनं घर लाकडी पेटीगत दिसायला लागलं. टाप वासं पडलं. त्यावर नदीकडली लिंगड शिरड शेवरी आणून हातरली. बाबानं गावात कुणाच्या जुन्या खापऱ्या घेतलेल्या गाडीतनं आणून त्यावर चढविल्या. खापऱ्या बसल्या आणि घर कडेला गेलं. यवजलेल्या एका कामातनं आई बाबा रिकामी झाली. शेतातल्या घराचं सपान पुरं झालं. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त 59 रुपयात. फक्त 59 रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.